श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 31 जुलै 2025 ते 10 ऑगस्ट 2025 पर्यंतचे अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचे दिव्य दर्शन पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. 31 जुलै 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा. श्री स्वामी समर्थ. 1 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा. श्री स्वामी समर्थ. 2 ऑगस्ट 2025 प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा. श्री स्वामी समर्थ. 3 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा. श्री स्वामी समर्थ. 4 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची सोमवारचे अलंकार महापूजा दर्शन. श्री स्वामी समर्थ. 5 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा, त्यासोबत श्री वटवृक्ष पादुका पूजन यांचे दर्शन. श्री स्वामी समर्थ. 6 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा. श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायक आहेत. हम गया नहीं, जिंदा है. श्री स्वामी समर्थ. 7 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा व त्यासोबत श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील दिव्य दर्शन. श्री स्वामी समर्थ. 8 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा व त्यासोबत श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील दिव्य दर्शन. श्री स्वामी समर्थ. 9 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा व त्यासोबत श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील दिव्य दर्शन. श्री स्वामी समर्थ. 10 ऑगस्ट 2025 समाधी मठातील प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा व त्यासोबत श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट येथील दिव्य दर्शन. श्री स्वामी समर्थ. 7 ऑगस्ट 2025 श्री स्वामी समर्थांची पालखी गुरुवार निमित्त.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.